नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या युट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडिओ मध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये चांगली वाढ होत आहे तर संपूर्ण कांदा भावविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलायकॉन ही दाबा जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ होत आहे आणि शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका हे भाव कालचे आहेत तर बाजार समिती नाशिक दोन हजार दोनशे तेहतीस क्विंटलची किमान आहे तीन हजार रुपये ते जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहे तीन हजार आठशे पन्नास रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव आवक आलेले तीन तीन हजार चारशे सत्तावीस क्विंटलची किमान रहे दोन हजार सहाशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण रहे तीन हजार पाचशे रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर अवकाले एकोणीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची किमान रहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण रहे तीन हजार नऊशे रुपये तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद